आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दारूच्या नशेत असताना आत्महत्या केलेल्या तरुणाच्या भावाला पोलीस उपनिरीक्षकाने बेल्टने जबर मारहाण केल्याची घटना सांगलीत घडली होती. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप व्यक्त केला जात होता. दरम्यान या घटनेतील कवठे महांकाळ पोलीस ठाण्यातील जमादार नावाच्या पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित करण्यात आले आहे. कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयात आत्महत्या केलेल्या तरुणाचं पार्थिव शवविच्छेदनासाठी आणले असतानाच रुग्णालयाच्या बंद खोलीमध्ये नेत मृताच्या भावाला ही मारहाण करण्यात आली होती. तसा आरोप पीडित तरुणाच्या कुटुंबाने केला होता. कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे PSI जमादार यांनी दारूच्या नशेत आमच्या मुलाला जबर मारहाण केली असा आरोप पीडित तरुणाच्या कुटुंबाने केला होता. सौरभ संजय वाले वय 24 असा आत्महत्या केलेल्या तर अश्लेष संजय वाले असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. या पोलीस अधिकाऱ्याने अश्लेष याला पैसे देखील मागितले आहेत असंही या कुटुंबाने म्हटलं होतं. या मारहाणीनंतर कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर रात्री उशिरापर्यंत वाले कुटुंबाने आणि नांगोळे गावातील ग्रामस्थांनी ठिय्या मांडला होता. जोपर्यंत PSIवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. दरम्यान पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंखे यांनी कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयात जात या घटनेबाबतची माहिती घेतली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तपास करून सदर PSIवर कारवाई केली जाईल या आश्वासनानंतर मैताच्या कुटुंबाने आणि ग्रामस्थांनी पार्थिव ताब्यात घेतले होते. त्यानंतर आता PSIवर निलंबनाची कारवाई करण्यात आल्याचे पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे यांनी सांगितलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.